पोलीस आपल्या संरक्षणासाठी, सनगले यांचं वक्तव्य. विद्यार्थ्यांसाठी शासनाने अनेक नवीन कायदे केले. छेडछाड करणाऱ्या, छळणाऱ्या, अत्याचार करणाऱ्या, त्रास देणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. मुलींनी पोलीस काका व पोलीस दिदीची मदत घ्यावी. पोलीस आपल्या संरक्षणासाठी आहेत, असं प्रतिपादन वळसंग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल सनगले यांनी केलं. दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री येथील श्री भगवती गौरी माता प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात बाल व महिला सुरक्षा कायद्याविषयी मार्गदर्शन करताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल सनगले बोलत होते. यावेळी व्यासपीठावर PSI तम्मा बिराजदार, मुख्याध्यापक गिरमल बुगडे, पर्यवेक्षक सचिन देगावकर, ललिता मठपती, कलावती कुंभार, वर्षा बिराजदार आदी उपस्थित होते. पुढे सनगले म्हणाले, मुलींनो, अन्याय सहन करू नका. गुड टच व बॅड टच संकल्पना समजून घ्या. आपल्याला स्पर्श करणाऱ्या व्यक्तीचे वर्तन ओळखा. समोरच्या व्यक्तीची वृत्ती व दृष्टिकोन ओळखा. वेळेत आवाज उठवा. पालकांना व शिक्षकांना सांगा अथवा स्वसंरक्षणासाठी कराटे व लाठीकाठी प्रशिक्षण घ्या. विद्यार्थी दशेतच शिस्त शिका. वाहतुकीचे नियम शिका व पाळा. विद्यार्थ्यांनी पोलीस स्टेशनला भेट देऊन माहिती मिळवावी. पोलीस स्टेशन हे मदतीसाठी असतं. देशाचे सक्षम नागरिक होण्यासाठी स्वतःच आदर्श व्यक्तिमत्व घडवा. मोठं ध्येय ठेवा आणि ते गाठण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन सनगले यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मल्लिकार्जुन गुरव यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी वृंदांनी परिश्रम घेतला. धोत्री येथील श्री भगवती गौरीमाता प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना वळसंग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल सनगले.
त्या क्षेत्रामधलं परमोच्च ज्ञान जर तुम्ही घेतला, त्या क्षेत्रामधलं जे काय अद्ययावत नॉलेज आहे ते तुम्ही जर म्हणजे तुम्ही जर आत्मसात केला तर निश्चितच तुम्ही तुमचं ही लाईफ सक्सेसफुल केली असं म्हणायला आम्हाला काही शंका नाही. त्यासाठी आपल्याला जे काही करायचं आहे ते ह्या दशेत ठरवून त्या दिशेने तुमचा प्रवास असणं खूप गरजेचं आहे. ह्या विद्यार्थी दशेमध्ये मित्रांनो, आपल्यासोबत जर काही अपराध घडत असेल, ह्या बालमन एकदम तुमचं संवेदनशील असतं. त्या संवेदनशील मनामध्ये जर एखादा अपराध आपल्यासोबत घडला तर आयुष्यभर आपण ते विसरत नाही. त्यासाठी अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा दोषी असतो, बरोबर आहे ना? अन्याय जो करतो ना त्यावेळी तुम्ही सहन करणार तेवढेच दोषी असतात, कारण तुम्ही सहन करताय म्हणून अन्याय करणाऱ्याला अन्याय करायचं बळ मिळत असतं. त्यामुळे तुम्ही जर सहन नाही केलात तर निश्चित अन्याय करण्याची हिंमत तुटत असते. ज्यावेळेसही तुमच्यासोबत असा कोणी काही प्रकार होईल त्यावेळेस त्यांना मोठ्याने विरोध करायला शिका, मोठ्याने बोला, त्यांना अपोज करा, त्यांना नो म्हणायला शिका. मोठ्या आवाजात नो म्हणा, मोठ्या आवाजामध्ये त्याला विरोध करा, जेणेकरून तिथं काय घटना घडली हे ऐकायला आजूबाजूचे लोक येतील. तुम्ही एकांतामध्ये तुमच्यासोबत जर कोणी काही वाईट वर्तन करत असेल ना, मोठ्याने चिरका ना, नो, नेवर असं काहीतरी म्हणा, बाजूला जा किंवा दूर व्हा, जे काही तुम्हाला शब्द बोलता येईल तसे बोला. त्यामुळे काय होईल, त्या पुढच्या माणसाच्या मनामध्ये आलेले वाईट विचार घाबरून पळून जाईल आणि पर्यायानं आपली तात्पुरती सुटका होईल. त्यानंतर तुम्ही तुमचं काम आहे की माझ्यासोबत ह्या व्यक्तीनं असं गैरवर्तन करण्याचा प्रयत्न केलाय म्हणून तुम्ही तुमच्या शिक्षकाशी ते सांगायला पाहिजे किंवा तुमच्या घरात सांगायला पाहिजे. शाळेच्या परिसरात असं होऊ शकतं किंवा शाळेच्या परिसराच्या बाहेर पण अशी घटना घडू शकते. शाळेच्या परिसरात झाली तर तुम्ही वर्ग शिक्षकांना सांगणार, बरं शाळेच्या परिसराच्या बाहेर जर झालं तरी सुद्धा तुम्ही आई वडिलांना किंवा तुमच्या वर्ग शिक्षकांना ह्या गोष्टी सांगणं अपेक्षित आहे. बरं, लैंगिक अपराध हा मुलांसोबत सुद्धा होऊ शकतो, मुलींसोबत सुद्धा होऊ शकतो. आजच्या काळामध्ये ह्या टीव्हीच्या इंटरनेटच्या माध्यमातून खूप साऱ्या अशा म्हणजे वाईट घटना म्हणजे प्रसारित केले जातात. त्याचा परिणाम म्हणून आपल्याला अशा ह्या वाईट म्हणजे दुर्दैवी घटनेला सामोरं जावं लागतं. त्यासाठी पोलिसांना घाबरायची गरज नाही. आजपासून पोलिसांना तुमचा मित्र समजा, पोलिसांना तुमचा पाठीराखा समजा, तुमचे संरक्षक समजा आणि बिनधास्त तुम्ही पोलिसांच्याकडे येऊन तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या मांडायला शिका. आता एक दोन दिवसामध्ये सर आम्ही तुम्हाला पोस्टर देऊ, त्या पोस्टरवर पोलीस तक्रारी प्रतिनिधीचं आम्ही नाव घेणार आहे. त्या नावाचा म्हणजे सगळ्याचे नंबर तुमच्याकडे सेव्ह करून घ्या आणि त्यानुसार तुम्ही आम्हाला केव्हाही कॉल करू शकता.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldeva fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.